नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावर, हिंदकेसरी मन्याबाईच्या गोट्यावर आलेलो आहे. तर उद्या त्यांची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त इथं नाना आता भेटलेले आणि आपण आलो होतो हिंदकेसरी मन्याच्या समाधीस्थानी मन्याबाईला भेटण्यासाठी. तर आपल्याला इथं त्यांचा जो चिमण्या बैल पळतोय तो एक प्रकारे मन्याचा वारसदार आहे का ते आपल्याला नानांकडून या मुलाखतीमध्ये कळणार आहे. तसंच हिंदकेसरी आई हरण्या लवकर घाटात पाहायला भेटणार आहे का ते पण त्या संदर्भात पण नानांकडून आपल्याला थोडीशी बातचीत कळणार आहे. आणि त्यांची उद्या एक नवीन खरेदी पळणार आहे. जवळपास एक महिन्यापूर्वी मैसुरी गाडीतनं एक बैलाची खरेदी झाली होती त्यांची, तर ती बापगाव घाटामध्ये त्यांची मैसुरी खरेदी उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. नानांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नाना नमस्कार.
नमस्कार.
आपला चिमण्या बैल आज खऱ्या अर्थाने घाटामध्ये सलग 4 ते 5 घाट आम्हाला पाहायला भेटला. आज खऱ्या अर्थाने असं वाटतंय का मन्यानंतरचा हा एक प्रकारे वारसदार?
हा मन्यानंतर आता तोच वारसदार आहे. मन्याची जागा त्याने चांगल्यापैकी वरून काढलेली आहे. आता 5-6 घाटात चुकलाय, घाटाचा राजा झालाय, 1 नंबर 2 नंबर फायनल झाली. मन्याचा त्याला आशीर्वाद लाभलाय. आज वयाने कमी असून बारीक असून तरी तो मन्याची जागा भरायचे प्रयत्न त्याचे 100% चालू आहेत.
गुळानी घाट सटवाजीबाची यात्रा होती, त्या यात्रेला एक निर्णय घेतला तुम्ही, कांड्यावरती पळालेला आपला चिमण्या जुकाटात घ्यायचं ठरवलं. खऱ्या अर्थाने कसं नियोजन होतं त्यावेळेचं?
आम्ही म्हणलं चला आता मन्या झाल्यापासून 1.5 महिना आम्ही कुठे गाडा नव्हता पळवला आणि आमचं श्रद्धास्थान गुळानी खंडोबा आहे. गुळानीच्या यात्रेत बैल झोपायचं आमचं ठरलं सगळ्यांचं. म्हणलं शंभूला माग घ्यायचा, काय जे होईन ते होईन, काय देवाची कृपा असेल. पहिल्याच घाटात त्याने घाटाचा राजा केला, फायनल झाली 1 नंबर. तिथे फायनल कॅन्सल झाली, पण तिथून पुढं असं 1 नंबर 2 नंबर फायनलमध्ये घाटाचा राजा 2-3 घाटात झाली. आणि आज त्याच्या जीवाच्या मानाने तो मोठ्या बैलाला टप देऊन राहते, म्हणजे काहीतरी परमेश्वराची इच्छाशक्ती, मनाचा त्याला आशीर्वाद लाभला. नाही ते आज सगळे जात बऱ्यात गाड्याला क्षेत्राला तुम्हाला माहिती आहे, काहीतरी परमेश्वराची देणगी आहे त्याला.
खरंच नाना, कारण गुळानी घाटामध्ये पहिल्याच राऊंडला ज्यावेळेस शंभू पळाला आपला, तर असा एक पळ वाटला आम्हाला की त्यावेळेस मन्याबाईची काय प्रकारे आठवण येऊन गेली.
नाही, सेम मन्या जसा पळत होता ना तसाच पळतो शंभू आज. मन्याचं बास होतो आम्हाला सुद्धा आणि सगळ्या समाजाला वाटतं की मन्याच पळतोय छोटा. दिवाळीपर्यंत गणपतीपर्यंत चांगला मोठा होईल. पुढल्या वर्षी तो जागा चांगल्यापैकी भरून काढील मन्याची. मन्याची जागा भरणार नाही, पण ते सगळ्यांना थोडं समाधान वाटतं. पळ पण तसं आहे, परमेश्वराची काय त्याला देणगी दिली, मन्याने पण काहीतरी आशीर्वाद दिलाय.
आणि सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पण आणि एक फोटो क्लिप खूप व्हायरल झाली होती. जे शंभूचं जी स्पीड होतं आणि एक मन्याची एक स्पीड दाखवलेलं होतं, दोन्ही फोटोंमध्ये एक प्रकारे एकच क्लिक दिसत होती, सेम टू सेम पाय, सेम टू सेम आहे.
सेम पळतोय, मन्या टाईपच पळतोय ना. मन्या जसं पळत होता मान खाली घालून कान खाली, म्हणजे जसं काय मन्याची कॉपीच पळतोय आज बैल शंभू सुद्धा.
आणि भरपूर जणांच्या आम्हाला एक कमेंट येऊन गेलेलं आहे, आपला जो हिंद केसरी हरण्या, तर भरपूर जणांची इच्छा आहे की एकदा तरी तो घाटात यावा. आणि
नाही ना, तू येणार घाटावर, त्याला मध्ये पायाला लागल्यामुळे आणला नाही. ते पायाचं जरा बरं झालं, वर गेल्या गाडीत दुसऱ्या गाडीत उडी मारल्यामुळे त्या पायाला लागलेले, नीट झालं, येणार आहे तो इकडं आपल्याकडेच.
कारण चार बैलामध्ये हरण्या बैलाचा चाहता वर्ग भरपूर आहे, कारण त्यांनी पहिल्याच घाटामध्ये थापलिंगचा घाट होता, त्या थापलिंगच्या घाटामध्ये अक्षरशः मन्याबरोबर म्हणजे इतिहास एक रचला होता, एक सेकंद तोडला होता.
हो बरोबर आहे ना. हा बरोबर, त्याने इतिहास केलाय त्याने. बरोबर नाही, येणार आहे, बैल लागल्यामुळे नाही आलं, थोड्या दिवसात येणार आहे.
आता आपल्या थोड्या नवीन खरेदी झाली होती, तो कधी पाहायला भेटेल आम्हाला?
आज चालले प्रयत्न, सगळ्यांचेच प्रयत्न चालू आहे, थोड्या दिवसात होईल.
आणि आपली जी नवीन खरेदी आहे आपली ही म्हैसूर बैलाची, तर याची रिहर्सल कधी होणार आहे तरी?
हा हा, उद्या उद्या बाबाच्या
उद्या वाबगावच्या घाटामध्ये पाहायला भेटेल.
हो पाहायला भेटेल.
तर मंडळी, उद्या ही नानांची नवीन खरेदी आलेली, तर ही वाबगावच्या घाटामध्ये आपल्याला उद्या पाहायला भेटणार आहे.